किनवट येथील कंत्राटी व स्थानिक विद्युत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी मनसेचे ढोल बजावो आंदोलन याबाबत अधिकची माहिती अशी की नांदेड महावितरण परिमंडळ कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने किनवट येथील महावितरण कंत्राटी व स्थानिक विद्युत कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी जिल्हा अध्यक्ष मॉन्टी सिंग जहागीरदार यांच्या नेतृत्वाखाली किनवट येथील जिल्हा उपाध्यक्ष नितीन मोरे यांनी आपल्या सहकार्यासह आपल्या मागण्यासंदर्भात आंदोलनाला सुरुवात केली जुन्या कंत्राटी कामगारांना तात्काळ कामावर घ्यावे शासन आदेशाप्रमाणे विद्युत कामगारांना त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट वेतन अदा करण्यात यावे किनवट येथील उपकार्यकारी अभियंता केंद्रे यांच्या कामांची तात्काळ चौकशी करण्यात यावी कामावर नसलेल्या कामगारांना पोर्टलमध्ये ऑनलाईन हजेरी भरून दोन महिन्यांचे वेतन परस्पर काढून लाखो रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी कंत्राटदार व अधिकाऱ्यांची चौकशी करून निलंबनाची कार्यवाही करावी तसेच दोषी कंत्राटदार यांना काळ्या यादीमध्ये टाकावे कामगारांचे मागील तीन महिन्यांचे थकीत वेतन त्वरित अदा करण्यात यावे या मागण्यांसाठी मुख्य अभियंता नांदेड परिमंडळ महावितरण यांच्या कार्यालयासमोर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ढोल बजावो आंदोलन करण्यात आले आपला आदिवासी लोकांचा जो तालुका आहे हा ट्रायबल एरिया आहे त्या लोकांवर अन्याय कदापि सहन करून घेत घेतला जाणार नाही आज आम्ही आमचे आंदोलन करते गेटच्या बाहेर आहे हे आमचे मागणे मान्य नाही झाले तर उद्या आम्ही ऑफिस आत आतमध्ये तोडफोड करणार आणि ते कर्मचारी बाहेर असणार आम्ही आतमध्ये असणार महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला तीव्र आंदोलनाला आणि गुन्ह्याला ना, ना, घाबरत नाही याचा उत्तर त्यांना द्यावं लागेल त्यांनी पूर्ण व्यवस्थितशीर या हक्काच्या माणसांची नोकरी आहे त्यांना त्यांची जॉब परत करावी आणि सुरळीतपूर्ण कारोबार करून घ्यावा असं महाराष्ट्र नवनिर्माण सर्वे तीव्र आंदोलन करण्यात येईल आंदोलन करण्याचा अशा प्रकारचे आहे की हे एम एस बी डिपार्टमेंट आहे ते स्वतःच्या मनमर्जीचे कारोबार आहे धाब्यावर बसून आपण जसं काही पण कारोबार करतो तसा कारोबार आहे मागील कचरा बेसिस काही कर्मचाऱ्यांना एमएसीबीने घेतली होती त्यांना काही कर्मचारी पैशाच्या लालचीमध्ये पन्नास पन्नास हजार लाख रुपये दीड ते, ते, ते रनिंग काम करणारे जे अनुभवी लोक होते त्यांना न सांगता त्यांना बाजूला करून नवीन कर्मचाऱ्यांची भरती केलेली आहे त्यांच्या विरोधात काही कर्मचारी त्यांना पगार येतो वीस हजार रुपये आणि त्यांचे जे कंत्राट पेस ज्यांनी भरती केली ते देता यांना आठ हजार रुपये म्हणजे त्या पुणे कंत्राट मोठे करणारे खूप मोठा युनिट आहे सगळं भ्रष्ट कारोबार चालू आहे मोठे मोठे जे अभियंता आहेत ते गुत्तेदारामध्ये परिषद okay. आहे त्यामध्ये खुश आहेत अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र नसण्याने सांगितलं होतं की मी त्या कंत्रटदाराला बोललो तर तो म्हणतोय की आता दोन कॉन्ट्रॅक्ट झाले तुम अर्धा कॉन्ट्रॅक्ट दे म्हणजे मनमर्जी कोणताही कॉन्ट्रॅक्ट म्हणजे नवीन निघाला नाही त्याने डिवाईड पण करून घेतला संभाजीनगरच्या एखादा कंत्राटदार असेल तर त्याला किरवची परिस्थिती काय माहीत होईल या सर्व सर्व गोष्टीचा पाठपुरावा आमचे चालुकाध्यक्ष नितीन मोरे यांनी पुढे घेतलेला आहे आणि आम्ही आठ दिवस आठ दिवसाबद्दल आंदोलनाचा इशारा दिला होता त्या हिशोबाने आम्ही एमएलसी पी चे कुठेतरी कान बंद भैरे झालेले त्यांची कान उघडण्यासाठी हे ढोल बजाव आंदोलन तो जे सर्कस्थ या लोकांची चालू आहे त्या हिशोबाने त्यांना हे उत्तर दिलेलं आहे आम्ही मागणी नाही मान्य झाल्यानंतर त्याच्या तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण करणार त्याची पूर्ण जबाबदारी त्या अभिंत्याची राहील ज्या लोकांनी हे बोगस कारोबार केलेला आहे ते लोक तीन महिन्यापासून त्यांचे उदरनिर्वाह निर्वाह या नोकरीवर होता ते नोकरीवर नाही म्हणून त्यांचे उदन खायचे राहायचं त्या लोकांचे त्यांना कोणी अधिकार दिला या सगळ्या गोष्टी करायचं शासनाची नियम आली बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या कोणते भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही आज आंदोलन उभा केलेला आहे नांदेडमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अडीचशे कंत्राटी कामदार आहेत आणि त्या कंत्राटावर कामदारांना त्यांना अठरा हजार रुपये पगार द्यायचं ठरलेलं नसताना सुद्धा दहा हजार ठरला त्यांना म्हणजे अर्धी पगार देत आहेत ते त्या मुलांना माहीत नाही आपल्याला एवढी पगार आहे पण जेव्हा त्यांना जाणीव झाली की आपल्याला एवढी पगार आहे आणि मग आपल्याला अर्धी पगार देण्यात येत आहे मग त्यांनी त्यांच्या मार्फत पत्रव्यवहार केला संघटनेद्वारे केलं त्यांना कुठंच न्याय मिळाला नाही ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले त्याच्यामुळं आमचा एक प्रयत्न आहे का त्या सर्व कंत्राटी कामगार जो असेल किंवा स्थानिक कामगार जे असेल त्यांचा त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आज आम्ही येतो हे जो किनवट तालुका जो आहे आदिवासी अतिदुर्गम भागात आहे तिथल्या मुलांना हा ट्रायबल एरिया आहे आणि तिथले मुलं बाहेर जाऊन काम करू शकत नाही त्यांना स्थानिकला कुठेतरी चांगली नोकरी मिळत आहे म्हणून ते करत आहेत आणि त्यामध्येही ते अधिकारी आपला हेतू साध्य करत आहेत कंत्राटदार आणि अभियंते हे दोन्ही मिळून आहेत आम्ही ज्या वेळेला इथले अभियंती आहेत माने म्हणून आम्ही त्यांच्याशी भेटीगाठी केल्या त्यांनी आम्हाला सांगितलं की भ्रष्टाचार हा चालत असतो हा त्यांचा अभाव होता आणि आम्ही सांगितलं त्यांना की तीन तीन महिन्यापासून राबून घेतल्या जाते चोवीस चोवीस तास ड्युटी केल्या जाते त्यांना पगार दिला जात नाही आणि आम्ही असं आमच्या निदर्शनात असं आलेलं आहे की एकच व्यक्ती एकशे बत्तीस ला एक एक पण काम करतो दोन व्यक्ती पोर्टलवर काम करतो काही मुलं पोर्टलवर आहेत काही मुलं म्हणजे जे कामाचेच नाहीत ते पोर्टलवर आहेत जे, कामा पोर्टल जे मुलं कामावरच नाहीत त्यांची सरळ सरळ पगार घेतला जाते असा खूप मोठा याच्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे त्या कंत्राटदारांच्या कामगारांसाठी आज आम्ही इथं उभं टाकून आहोत तरी आज त्यांनी गेट बंद केलेला आहे आम्ही त्यांना पंधरा दिवशी सांगितलं होतं हे त्यांच्या बाजूने तुम्ही उभं टाकून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करो कोणते असं आज होताना दिसत नाही या उपरी जर आज आमच्या आंदोलनाला जर त्यांनी जर यश येऊ दिलं नाही त्यांचा मनसोबा आम्ही उजळून लावू आज आम्ही बाहेरून आंदोलन आंदोलन करत आहोत आज आम्ही पूर्ण ह्याच्यानंतरचं जे आंदोलन आहे त्यांच्या पूर्ण कार्यालयाला आम्ही घेऊ